नमस्कार, तहसीलदार उदगीर. कालपासून आपल्या शहरामध्ये जे गांधी गार्डन आहे, पोलीस स्टेशन आहे किंवा जिथं मोठ्या प्रमाणामध्ये कावळे थांबतात किंवा त्यांचा रात्रीचा मुक्काम असतो अशा परिसरामध्ये कावळ्यांच्या मृत्यूच्या काही घटना घडल्याचे निदर्शनास आलेले आहे आणि त्यांचे जे काही प्रेत आहेत कावळ्यांचे ते खाली झाडाच्या खाली पडलेले आपल्याला आढळून आलेले आहेत. काही पर्यावरणप्रेमी, पक्षीप्रेमी नागरिकांनी ही बाब निदर्शनास आणून दिलेली आहे. त्या अनुषंगाने काल पशुवैद्यकीय विभागाला सूचना देऊन त्यांच्यामार्फत त्यांचं सॅम्पल पुण्याला अधिकृत म्हणजे त्याचं फाइंडिंग्ज घेण्यासाठी पाठवण्यात आलेलं आहे. त्याचे रिपोर्ट्स यथावकाश येतीलच, परंतु यामागचं कारण अजूनही कुठलं म्हणजे लक्षात आलेलं नाही किंवा समजलेलं नाही. नागरिकांना पण आवाहन की काही घाबरून जाण्याचं कारण नाही, अशा कुठं घटना घडलेल्या आढळल्या असतील तर त्याच्यामागचं नेमकं कारण आपण शोध घेऊ.
काल नागरिकांच्या सांगण्यावरून आम्ही हुतात्मा स्मारक उद्यान येथे भेट दिली असता 8 ते 10 कावळे मृत अवस्थेत आढळले. तसेच आम्ही स्टेट बँकेच्या बाजूला असलेले महात्मा गांधी उद्यान येथे जाऊन भेट दिली, तिथे पण 10-15 कावळे मृत अवस्थेत आढळले. ताबडतोब आम्ही 5-6 कावळे पुणे येथे कोणत्या कावळे कोणत्या कारणाने मेलेले काही याची शक्यता पडताळण्यासाठी पुणे येथे विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळा पुणे येथे काल पाठवलेले आहे आणि आज तो माणूस तिथं पोहोचलेला आहे. सॅम्पल तिथे पोहोचलेले आहेत. प्रयोगशाळेचे निदान आल्यानंतर नेमकं कोणत्या कारणाने कावळे मेलेले ते कळेल.